नाशिक जिल्ह्यातील श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे पितृपक्ष श्राद्धविधीला सुरुवात झाली आहे. पितृपक्ष श्राद्धविधी हा सनातन धर्मातील महत्त्वाचा काळ मानला जातोय. असं म्हणतात की या काळात आपले पूर्वज पृथ्वीवर येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. अशा स्थितीत पितरांना तृप्त करावे म्हणून या काळात पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी विधी केले जातात. चला तर मग जाणून घेऊया कोणती तिथी कोणाचे श्राद्ध करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, तर अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीला संपतो असं मानलं जातं. यावर्षी पितृपक्ष मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर 2024 पासून सुरू झालाय, जो बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी संपेल. ज्या तिथीला व्यक्तीचा मृत्यू होतो त्या तिथीला श्राद्ध केले जाते असे शास्त्रात वर्णन आहे. पण जर तुम्ही तुमच्या पूर्वजांची तिथी विसरला असाल किंवा काही कारणास्तव श्राद्ध करू शकले नाही तर तुम्ही या तिथीला श्राद्ध करू शकता. श्राद्ध तिथी प्रतिपदा तिथी, या तिथीला आजी आजोबांचे श्राद्ध केले जाते. अशा परिस्थितीत जर कोणाला आपल्या आजी आजोबांची तिथी आठवत नसेल तर त्यांचे श्राद्ध हे श्राद्ध पक्षातील प्रतिपदा तिथीला करता येते. आता पाहूया पंचमी तिथी. लग्नापूर्वी मृत्युमुखी पडलेल्या लोकांचे श्राद्ध हे पंचमी तिथीला केले जाते. त्याचप्रमाणे पितृपक्षाच्या इतर यावर्षीच्या तारखा आणि श्राद्धाच्या तिथी पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी पौर्णिमा श्राद्ध, बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी प्रतिपदा श्राद्ध, गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी द्वितीया श्राद्ध, शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी तृतीया श्राद्ध, शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी चतुर्थी श्राद्ध, शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी महाभरणी, रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी पंचमी श्राद्ध, सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी षष्ठी श्राद्ध, सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी अर्थात याच दिवशी सप्तमी श्राद्ध, मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी अष्टमी श्राद्ध, बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी नवमी श्राद्ध आणि गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी दशमी श्राद्ध, तसेच शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबरला एकादशीचे श्राद्ध.
रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी द्वादशी श्राद्ध आणि त्याच दिवशी अर्थात रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी माघ श्राद्ध, सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी त्रयोदशी श्राद्ध, मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी चतुर्दशीचे श्राद्ध आणि बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या. अशा प्रकारे या वर्षीच्या श्राद्धाच्या तारखा आणि तिथी आहेत. त्यामुळे अशा प्रकारे आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध घालू शकता. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.